आदल्याच दिवशी त्यांचं लग्न झालं. संसार सुरू होण्याआधीच दुसऱ्याच दिवशी तो तुटला. ऐकूनच किती वेगळं वाटतं ना? नवरा बायकोच्या नात्याची गोड सुरुवात म्हणजे त्यांचं लग्न. लग्न करताना प्रत्येक नवरा नवरी त्यांच्या पुढील आयुष्याचं स्वप्न रंगवत असतात. त्यांचे ही स्वप्न रंगवण्यासाठी नवरा मुलगा तसेच नवरी मुलगी दोघांकडूनही हे प्रयत्न केले जातात आणि त्यातूनच त्यांचा सुखाचा संसार सुरू होतो. त्यांच्या प्रेमाने त्यांचा संसार बहरतो, फुलतो. मात्र सोलापूर येथे घडलेल्या एका लग्नाच्या घटनेनं पूर्ण महाराष्ट्राला हेलावून टाकलं. बाबुळगाव येथील हरिदास पराडे यांचा मुलगा समीर याचं लग्न माढा तालुक्यातील घोटी येथील बाळासाहेब गळगुंडे यांची मुलगी जानकीसोबत फिक्स झाले. समीर आणि जानकी दोघंही खूप खुश होते. भावी आयुष्याचे स्वप्न एकमेकांसोबत बघत होते. लग्नाची तारीख जवळजवळ येत होती म्हणून लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. नवरी नवरदेवाची शॉपिंग करायचंही सुरू होतं. जानकी आणि समीर फोनवर एकमेकांसोबत बोलत होते. त्यांच्या भविष्याची प्लॅनिंग करत होते. आयुष्यसोबत किती आनंदाने जगता येईल याचाच ते विचार करत होते. लग्नाची तारीख जवळ येत होती तशी तशी जानकीच्या मनात लग्नाची उत्सुकता होती आणि यात तिची धावपळ देखील होत होती. लग्न म्हटलं की बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो आणि या गडबडीत स्वतःकडे लक्ष द्यायला मात्र नवरी नवरदेव विसरतात. फायनली लग्नाचा दिवस उजाडला. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी नीरा नरसिंहपूर येथील मंगल कार्यालयात जानकी आणि समीरचे लग्न मोठ्या थाटामाटात हजारो लोकांच्या आशीर्वादाने झालं. जमलेल्या लोकांनी त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकल्या. नवरी नवरदेव एकमेकांना प्रेमाने बघत होते. एकमेकांपासून दूर राहण्याचे दिवस त्यांचे आता संपले होते. ते कायमचेच आयुष्यभरासाठी साथीदार झाले होते. सात जन्मांसाठी त्यांचं नातं आज जोडलं गेलं होतं. दोघांच्याही घरचे खूप जास्त खुश होते. जानकीची बिदाई झाली. ती आता तिच्या नवऱ्याच्या घरी खुश राहील असेच सगळे म्हणत होते. आपल्या बायकोला खुश ठेवण्याची जबाबदारी आपली, तुम्ही काळजी करू नका असे समीरने जानकीच्या घरच्यांना आश्वासन दिले आणि समीरची बायको म्हणून जानकी त्याच्या घरी निघाली. नववधू जानकी सायंकाळीच सासरी लक्ष्मीच्या पावलांनी आली. आल्याबरोबर देवदर्शन व इतर विधी पार पडले. मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन झालेत.
समीरचं घर लगीन घर होतं. त्याच्या घरासमोर मांडव सजला होता. घरासमोरील मांडवात नातेवाईकांची ये जा सुरूच होती. नववधू जानकी आपल्या अंगावरील वधूचा पारंपरिक पोशाखासह नटलेली होती. आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम, दुसऱ्याच दिवशी दिवसभर लग्न, यामुळे जानकी थकली होती. तिला थोडासा त्रास जाणवत होता, परंतु तिनं तिच्या त्रासाकडे लक्ष दिलं नाही. थकल्यामुळे असं होत असेल असा विचार करून तिनं तिच्या दुखण्याकडे दुर्लक्ष केलं. नवरदेवाकडे नवीन नवरी आली होती म्हटल्यावर चेष्टा मस्करी झालीच. पाहुणे जमले होते म्हणून गप्पा गोष्टीही झाल्या आणि रात्री उशिराच सगळे झोपले. जानकीचं स्वप्न पूर्ण झालं होतं. ती तिच्या समीरच्या घरात होती. नवऱ्यासोबत आता आयुष्य आनंदाने जगायचं असं स्वप्न ती पाहतच रात्री झोपी गेली. समीर देखील आपल्या गोड बायकोच्या स्वप्नात हरवला. परंतु त्यांचं स्वप्न हे स्वप्नच राहणार होतं यापासून ते अंजान होते. कारण दुसऱ्याच दिवशी सकाळी अचानकपणे जानकीच्या छातीत कळा येऊ लागल्या. दोन दिवस दगदग झाली म्हणूनच असं होत असेल, त्यामुळे तिनं तिच्या दुखण्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. परंतु छातीत जास्तच कळा येऊन तिचं दुखणं आणखी वाढलं आणि तिने लगेचच घरात सांगितलं. तेव्हा क्षणाचाही विलंब न करता समीर आणि त्याच्या कुटुंबाने जानकीला तात्काळच जवळच्याच एका रुग्णालयात दाखल केलं. तिच्यावर उपचार सुरू झाले. खरं तर जानकीला हृदयविकाराचा झटका आला होता, त्यामुळे दुसऱ्या डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा सल्ला त्या डॉक्टरांनी त्यांना दिला गेला. तेव्हा जानकीला अकलूजच्या डॉक्टरांच्या रुग्णालयात हलवण्यात येत असताना वाटेतच या नववधू जानकीला मृत्यूने गाठले. तिचा श्वास थांबला गेला आणि लग्नाच्या फक्त चोवीस तासातच तिने समीरची साथ सोडली. स्वप्न घेऊन ती या जगातून तशीच निघून गेली. जानकीचा मृत्यू झाला हे ऐकून समीरला मोठा धक्काच बसला. सासरच्या सुनेच्या आणि माहेरच्या लेकीच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे दोन्हीही कुटुंबांना आता धक्का बसला आहे. ज्या मांडवात आनंद होता, ज्या मांडवात लोक मस्ती मजाक करत होते, नाचत होते, बागडत होते, त्याच मांडवात शोककळा पसरली. सात जन्माची साथ देईल असे म्हणणारी जानकी समीरला अगदी चोवीस तासातच सोडून गेली. समीरची नववधू जानकी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाल्याची घटना काळीज पिळवटून टाकणारी आहे. माळशिरस तालुक्यात बाभुळगाव येथे ही सत्य घटना घडली आहे.
पराडे आणि गळगुंडे दोन्हीही कुटुंबात या लग्न सोहळ्यामुळे आनंदाचे वातावरण होते, जिथे काही तासात दुःखाचे वातावरण आता निर्माण झाले. लग्नाच्या मांडवातूनच नववधू जानकी हिची अंत्ययात्रा निघाली तेव्हा सर्वांची मने दुःखाने ओथंबून गेली होती. ज्या मुलीसोबत लग्न केले, आयुष्यभर सोबत राहण्याचे स्वप्न बघितले, त्याच मुलीला अग्नी देताना समीरचे अश्रू थांबत नव्हते. मोठं दुःख त्याच्या पदरी आलं होतं. खरं तर दोघांच्याही परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देव देवो. परंतु मित्रांनो, या घटनेतून एकच संदेश सगळ्यांनाच देता येईल. घडणाऱ्या घटना या घडत असतात. कुणाची वेळ कधी येईल हे सांगता येत नाही आणि आपण ती वेळ टाळूही शकत नाही. परंतु स्वतःची काळजी घेणं हे आपल्या हातात आहे. आजकालची तरुण मुलं आपली काही दुखत असेल तर त्याकडे ते दुर्लक्ष करतात. बाहेर फिरणं, मस्ती मजाक करणं, शॉपिंग करणं यामध्ये ते स्वतःची काळजी घेणं मात्र विसरून जातात आणि शरीराची स्थिती बदलली की असे कुठलेही आजार उद्भवतात. त्यामुळे प्लीज आपल्या खाण्यापिण्याकडे नीट लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाकी या नवविवाहित जोडप्यासाठी खूपच वाईट वाटत आहे. समीरसाठी तुम्हाला काही तुमच्या प्रतिक्रिया देऊ वाटत असेल तर नक्कीच खाली कॉमेंट करून द्या. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.